नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजचा दिवस गाजला तो देवेंद्र फडणवीस यांच्यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रमुख, ज्यांची वेगळी समिती आहे, त्यामध्ये अनेक वर्ष ते या क्षेत्रात सामाजिक काम करतायत, मोलाचं काम करतायत, ते श्याम मानव यांनी आरोप केला. जो आरोप त्यांनी अगोदरसुद्धा केला होता त्याचा पुनरुच्चार केला. त्यांचं म्हणणं असं होतं की अनिल देशमुख यांना उद्धव ठाकरे हे मला वसुली करायला सांगतायत, शंभर कोटी रुपये देण्यासाठी म्हणून बंगल्यावरती बोलवून मला वसुली करायला सांगतायत. अनिल परब यांच्या विरोधात सुद्धा ॲफिडेव्हिट प्रतिज्ञा प पत्र तयार करायला सांगतायत की त्यांनी काही गैरव्यवहार केले म्हणून. अजितदादांवरती सुद्धा आरोप करायला सांगतायत की गुटखावाल्यांकडनं पैसे गोळा करण्याबद्दल वगैरे त्यांनी सांगितलं म्हणून. आणि शिवाय एक आरोप आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियनवरती अत्याचार करून तिचा खून केला असा आरोप करण्यासाठी मला सांगतायत, माझ्यावरती असा ॲफिडेव्हिट करा म्हणून सांगतायत. आणि असा दबाव माझ्यावरती कुणी आणला असेल तर तो देवेंद्र फडणवीस यांनी आणला, जेव्हा अनिल देशमुख हे महाविकास आघाडीमध्ये गृहमंत्री होते आणि विरोधी पक्षनेते होते देवेंद्र फडणवीस. असा आरोप पत्रकार परिषदेमध्ये श्याम मानव यांनी केला, आरोपाचा पुनरुच्चार केला आणि त्यांनी अत्यंत गंभीरपणे हे आरोप केले. आणि त्याशिवाय अनिल देशमुख यांनी या सगळ्या आरोपांना दुजोरा दिला. स्वतः अनिल देशमुख म्हणाले की अशा अशा गोष्टी घडलेल्या होत्या की मला एका व्यक्तीचा फोन येत होता आणि तो सांगत होता आणि फोनवरती स्वतः फडणवीस बोलत होते आणि त्यांनी अशा अशा प्रकारे दबाव आणला, पण मी या कुठल्याही खोटे आरोप करून किंवा खोट्या आरोपास आरोपाला पुष्टी देणारे, ज्याला आपण म्हणतो ॲफिडेव्हिट करायला मी नकार दिला आणि त्याच्याऐवजी मी तुरुंगात जाणं पसंत केलं, असं अनिल देशमुख म्हणाले. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो की मी स्वतः अनिल देशमुखांना भेटलो होतो आणि याच विषयीचा व्हिडिओ मी केव्हाच केलेला आहे अगोदरच. तुम्हाला आठवत असेल तर श्याम मानव यांनी आरोप करण्यापूर्वी मी याच आशयाचा व्हिडिओ केला होता. आता स्वतः सगळ्याच गोष्टी बाहेर आल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की देशमुख यांनी बघा, मला वाटतं अकरा महिने बारा महिने काय असेल ते तुरुंगात काढली, त्यांच्याविरुद्ध महा वसुलीचा आरोप झाला आणि महाविकास आघाडी सरकार एकूणच वसुलीवालं आहे अशा प्रकारचा प्रचार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी करत होते. त्यानंतर तुम्हाला माहिती असेल की अनिल देशमुखांना त्यांच्या मागे ईडी लावण्यात आली. अनेक चौकशा, म्हणजे मला वाटतं सत्तर ऐंशी वेळा त्यांच्या घरावरती छापे टाकणं, रेड, त्यांची चौकशी करणं या गोष्टी घडल्या. प्रचंड सतावणूक त्यांची करण्यात आली आणि काहीही सा सिद्ध झालं नाही. अनिल देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना प्रचंड मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलं. पण ते भाजपमध्ये गेले नाहीत ना ते युतीत महायुतीत सामील झाले. ते शरद पवारांशी एकनिष्ठ राहिले हे लक्षात घ्या. आज पुन्हा अनिल देशमुखांनी हेच सांगितलं की श्याम मानव म्हणतात त्यात काहीच चूक नाही म्हणून. पण विरोधी पक्षनेते तेव्हाच आणि आता गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की काही सुपारीबाज लोक आहेत आणि त्यांची एक इकोसिस्टीम आहे. कोणाची इकोसिस्टीम आहे की माझ्या विरोधात जे आहेत मी त्यांना बहुतेक शरद पवार असंच म्हणायचं असावं. त्यांच्या बोलण्याच्यावरनं स्पष्ट सांग सांग लक्षात येत होतं की शरद पवार, उद्धव ठाकरे सुद्धा बॅक ऑफ the mind असतील त्यांच्या, की हे माझ्या विरोधात आहेत आणि माझ्या विरोधात ते षडयंत्र रचत आहेत असंच फडणवीसांना म्हणायचं होतं. आणि त्या माध्यमातून हे म्हणजे श्याम मानव म्हणतात आणि ते म्हणतात की सुपारीबाज जे लोक आहेत त्यांच्या संगतीत कसे आले, त्यांच्या त्यांच्या प्रभावाखाली श्याम मानव कसे आले, मी त्यांना अनेक वर्ष ओळखतो. श्याम मानव म्हणाले, म्हणजे एक प्रकारे श्याम मानव हे सुपारीबाज आहेत असा त्याचा अर्थ झाला ना. तर श्याम मानव हे अतिशय निरपेक्षपणे पणे समाजकार्य करणारे, अंधश्रद्धा निर्मूलन करणारे, अनेक संकटांना तोंड देऊन सुद्धा निर्भयपणे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम आणि अन्य समाजकार्य करणारे एक कार्यकर्ते आहेत, नेते आहेत त्या स त्या संस्थेचे. त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवलेले आहेत. ते सुपारी कशासाठी घेतील? त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट काय आहे? बरं, लोकशाही संरक्षणासाठी लोकसभेमध्येच्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी काम केलं. संविधान रक्षणाच्या भूमिकेतनं आमच्यासारख्या लोकांनी सुद्धा मैदानात उतरवून या प्रकारचं काम केलं, त्यात चूक काय? पण देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोब म्हटलं की हे त्यांनी मला विचारायला पाहिजे होतं म्हणे. आता ज्यांच्यावरती आरोप करायचा आहे त्याला विचारायला पाहिजे की बाबा तू हे आहे का, खरं आहे का? तो कशाला म्हणेल की हे खरं आहे म्हणून? एखादी बातमी छापायची असते असेल तर त्यावेळी ठीक आहे, त्यावेळी असं कन्फर्म करायला लागतं. पण मानव यांनी सावधानगिरी साव सावधगिरी बाळगली आणि त्यांनी सांगितलं की अनिल देशमुखां अनिल देशमुखांवरती असा दबाव आला होता अशी माझी माहिती आहे आणि त्यांना ती माहिती मिळालीच होती आणि ती आहेच खरी तशी माहिती. म्हणजे देशमुख अनिल देशमुखांनी सांगितलेलंच आहे तसं. आता उद्या समजा हे कोर्टात गेले अनिल देशमुख स्वतः आणि त्यांनी ही माहिती दिली किंवा बघा की देवेंद्र फडणवीसांच्या पद्धतीने की कोणीतरी काहीतरी बेफाट बेछूट आरोप केले की दिशा सॅलियन आणि आदित्य ठाकरे, दिशा सॅलियन यांचा मृत्यू आणि आदित्य ठाकरे यांचा संबंध जोडण्याचा प्रयत्न कोणी केला होता प्रथम, की राणे नारायण राणे यांनी आणि त्यांच्या मुलांनी नितेश राणे यांनी सातत्याने हे आरोप केलेले होते. मग लगेच एस आय टी नेमण्यात आली त्याबद्दल. मग आता यासंबंधी एस आय टी नेमणार का अनिल देशमुखांच्या आरोपाबद्दल, किंवा न्यायालयात जर देशमुख स्वतः गेले किंवा न्यायालय स्वतः त्याची दखल घेईल का? पण हे आरोप गंभीर आहेत आणि त्याची चौकशी झालीच पाहिजे. पण इतकं झाल्यानंतर त्याच वेळी योगायोगाने अनिल देशमुख यांना दुसऱ्या एका प्रकरणात गुंतवण्यात आले किंवा ते गोवले गेलेत, माहीत नाही. अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्यांनी गिरीश महाजनांना एका प्रकरणामध्ये त्यांना मोका लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी संबंधित पोलीस अधिकाऱ्यावरती दबाव आणला असा आरोप झाला आणि ते प्रकरण आता C B I C B आयनी ते प्रकरण न्यायालयात ते सी बी आयनी त्यामध्ये काही प्र गोष्टी केलेल्या आहेत. आता भाजपवाले सांगतील की आमचा काय संबंध बाबा आहे याच्यामध्ये, की हे प्रकरण सी बी आय चौकशी करतायत, आमचा काय संबंध? अशा प्रकारे कानावर हात ठेवण्याचा उद्योग भाजप नेहमीच करत आले. फडणवीसांचा चेहरा सालस आहे, निरागस आहे, ते भोळे भाबडे आहेत असं कोणाला वाटू शकतं, पण तसा चेहरा त्यांचा खरा आहे का? तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा किंवा विचार करा याच्याबद्दल, असा प्रश्न मी तुम्हाला करतो. आता फडणवीसांनी मानव श्याम मानव यांच्यावरती हल्लाबोल केला आणि ते म्हणाले पुढे की सुपारी बो घेऊन बोलणारे अनेक आहेत वगैरे वगैरे. त्यानंतर ते म्हणाले की फड देशमुख काय सांगतात, काय आरोप करतात माझ्यावरती, ते आत्ता जामिनावरती आहेत. म्हणजे एक प्रकारे ही धमकीसुद्धा आहे का की जामिनावरती म्हणजे उद्या पुन्हा आत जाऊ शकतील. भुजबळांना अशाच प्रकारे भुजबळांना धमक्या दिल्या जात होत्या. चंद्रकांत दादा पाटील आणि अन्य भाजपचे नेते म्हणत होते, काय भुजबळ जामिनावरती बाहेर आले, काय बडबड करतायत, जेव्हा ते महाविकास आघाडी सरकारमध्ये होते तेव्हा. अशाच प्रकारे अनिल देशमुखांवरती एक प्रकारे दबाव आणला जातोय, तुम्ही जामिनावरती आहात म्हणजे जास्त बोलू नका, आता गप्प बसा, असाच हा प्रकार आहे. आता फडणवीस पुढे काय म्हणतात की मी स्पष्टपणे सांगतो, कारण त्यांच्याच पक्षातील लोकांनी त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल मला आणून दिले आहेत, त्यात ते शरद पवार, उद्धव ठाकरे वाझेवर काय बोलतायत हे सगळं माझ्याकडे आहे. माझ्यावर वेळ आली तर मी ते सार्वजनिक करेल. रोज जर कोणी खोटं बोलून नॅरेटिव्ह सेट करत असेल तर त्यांनी लक्षात ठेवावं, मी पुराव्याशिवाय काही बोलत नाही. उघड उघड ते अनिल देशमुखांना धमकावत आहेत की जास्त काही बोललात म्हणजे याच्यामध्ये एक प्रकारे मला गोलत तर बघा, मी तुमचं सगळं भांडाफोड करीन तुमचं.
एक माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री हे या पद्धतीने बोलतायत, लक्षात ठेवा. आणि पत्रकार त्यांना काय विषय विचारतात प्रश्न? पत्रकारांमध्ये लष्करी देवेंद्र आहेच की फडणवीस साहेब तुम्हाला टार्गेट करतायत का, तुम्हाला टार्गेट करतायत का? प्रश्न काय विचारायला पाहिजे होता की फडणवीस तुमच्यावरती गंभीर आरोप श्याम मानव आणि अनिल देशमुख यांनी केलेला आहे, त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल, तुमचं तुमची काय तुमची बाजू काय? पण हे प्रश्न असा विचारतात की तुम्हाला लक्ष करतायत म्हणजे जणू काय ते निर्दोष आहेत पूर्णपणे, म्हणजे अगदी निरागस आहेत, त्यांच्यावरती कोणीतरी आरोप करत आहे. कशा प्रकारे हे नॅरेटिव्ह सेट केलं जातं आहे, गोदी मीडियाच्या मार्फत कशा गोष्टी तुमच्या समोर ठेवल्या जातात ते बघा. मी असं म्हणत नाही की अनिल देशमुख किंवा श्याम मानव जे सगळं म्हणतात ते शंभर टक्के खरे, पण चौकशी व्हायला पाहिजे. आणि या गोष्टी ज्या आहेत ती कोणाच्या तरी दु दुसरा फोन असेल, दुसऱ्याच्या मोबाईलवरनं मग समजा फडणवीस बोलले असतील, पुरावा काहीच राहत नाही त्याच्यामध्ये. ते रेकॉर्डिंग आहे का ना मला माहीत नाही, पण आता कशा पद्धतीने ते बोलले ते माहीत नाही. एक लिफाफासुद्धा देण्यात आला होता अनिल देशमुखांना या प्रकरणामध्ये. त्यामुळे अनिल देशमुख माजी गृहमंत्री एक आहेत, जबाबदारीने बोल बोलू शकतो, माजी गृहमंत्री बेछूटपणे बोलणार नाही असं आपण गृहीत धरू. मग त्यांचे आणि श्याम मानव यांनी केलेले आरोप गंभीर आहेत की नाही? तुम्ही त्यांना खोटे नाटे आरोप करायला होता अजितदादा पवार, आणि मग काय म्हणता की ठीक आहे अजितदादा पवारांना बाजूला ठेवू, म्हणजे अजितदादा पवारांबद्दल सॉफ्ट कॉर्नर. अनिल परब, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यावरती वाटेल ते आरोप करायचे आणि नाही केलेत तुम्ही तर तुम्हाला जेल. तुम्ही हे आरोप केलेत तर काही एकदम स्वच्छ तुम्ही. याला काय म्हणतात, हे सरळ सरळ ब्लॅकमेलिंग झालेलं आहे, अतिशय गंभीर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगा की काय काय गोष्टी तुम्हाला आता सांगणार बघा की अनिल देशमुखांनी काय सांगितलं होतं, अजून एका मुलाखतीत त्यांनी प्रकट मुलाखतीत सांगितलं होतं. ते काय म्हणाले की अनिल देशमुख असं म्हणाले की बाबा की ते असं म्हणाले की अँटिलिया प्रकरणामध्ये परमबीर सिंग जे होते ते त्यावेळी मुंबई पोलीस आयुक्त होते, पोलीस महासंचालकसुद्धा राहिले होते परमबीर सिंग. कुठे आहेत आता तुम तुमच्या लक्षात आहे का? ज्यांनी मला रोज शंभर कोटी रुपये आणून द्या असं अनिल देशमुख सांगत होते, असा बोगस आरोप केला आणि ते मग कोर्टामध्ये म्हणाले की नाही माझ्याकडे काही नक्की काहीच माहीत नाही म्हणून.
असं ते म्हणाले. त्या परमबीर सिंगांनी अशी बेछूट आरोप करताना त्यांची चौकशी करावी, त्यांच्यावर काही कारवाई करावी असं कुठल्याही यंत्रणेला वाटलं नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यांच्या विरोधातली अनेक प्रकरणं होते, ते फायली बंद झालेले आहेत. म्हणजे त्या भ्रष्टाचाराच्या लाचबाजीचा लाचखोरीचे आरो आरोप होते. आता अनिल देशमुख असं म्हणाले की अँटिलिया प्रकरणामध्ये काय झालं होतं की मुकेश अंबानींच्या घराबाहेर एक स्फोटकं ठेवलेली गाडी सापडली. त्यानंतर असं लक्षात आलं की सचिन वाझे आणि त्याच्या जवळचे लोक, चार लोक होते, त्यांचा त्यामध्ये हात होता. अनिल देशमुख असं म्हणाले की सचिन वाझे आणि परमबीर सिंग यांचे पंचवीस वर्षा प पंचवीस वर्ष संबंध होते. वाझे हा ज्युनियर एखा हे होता, साधा फौजदार होता किंवा ज्युनियर अधिकारी होता, पण वेगवेगळ्या प्रकरणामध्ये वाझे हा परमबीर यांची कामं करत असल्यामुळे त्यांचे खूप हितसंबंध होते एकमेकाशी. आणि एक इनोव्हा गाडीसुद्धा सापडली, जी पोलीस कमिशनर ऑफिसमधली एक इनोव्हा गाडी या प्रकरणामध्ये सापडली. आणखीन पोलीस कमिशनर का म्हणजे पोलिसांमधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अनिल देशमुखांना सांगितलं जेव्हा ते गृहमंत्री होते की सी पी ऑफिस म्हणजे पोलीस कमिशनरचे, मुंबई पोलीस आयुक्तांचं जे ऑफिस आहे त्याच्या बाहेरचा कोणीही या अँटिलिया प्रकरणामध्ये नाही आहे. सचिन वाझे आणखीन चार लोक कोण तिथलेच आणि परमबीर सिंग यांचाच त्याच्यामध्ये हात आहे. ही माहिती मिळाल्यावरती अनिल देशमुखांना अनिल देशमुखांनी परमबीरांना सिंग यांना निलंबित केलं. वाझेला तर त्यांनी काढूनच टाकलं. आणि जेव्हा हे त्या त्या स्थानी होते, म्हणजे परमबीर सिंग विशेषतः, तोपर्यंत त्यांनी अनिल देशमुखांवरती कुठलाही आरोप केला नव्हता. ज्या क्षणी त्यांना निलंबित करण्यात आलं त्या क्षणी त्यांनी अनिल देशमुखांवरती शंभर कोटीचा आरोप केला. हे लक्षात घ्या तुम्ही. हा आरोप त्यांना करायला कोणी सांगितलं असेल? फडणवीसांच्या शब्दात ही इकोसिस्टीम नेमकी कोणाची होती, कोणी बनवलेली होती, कोणाची होती ती इकोसिस्टीम, हे तुम्ही विचार करा. परमबीर यांच्या मागे भाजपमधले बडे नेते होते का? विरोधी पक्षात तेव्हा ते होते, ते नेते होते का तेव्हा, याचा विचार करा तुम्ही. कारण सत जेव्हा खुर्चीत असेपर्यंत परमबीर काहीही बोलले नव्हते त्याच्याबद्दल, लक्षात घ्या तुम्ही. आणि या अँटिलिया प्रकरणामध्ये अजून काहीही सिद्ध झालेलं नाही, हे लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट बघा की पोलिसांच्या बदल्यांमध्ये भ्रष्टाचार झाला वगैरे वगैरे आरोप फडणवीसांनी महाविकास आघाडी सरकार असताना गृह खात्यावरती आणि एकूण सरकारवरती केले. आणि मग एक त्यांनी पेन ड्राईव्ह तिथे सादर केला होता.
त्याबाबत महाविकास आघाडी सरकारने फडणवीसांना चौकशीसाठी बोलवलं. चौकशीसाठी बोलवलं आधी मला वाटतं सायबर पो पोलिसांनी बोलवलं. मग लगेच बोंबाबोंब सुरू केली की अरे माजी मुख्यमंत्र्यांना चौकशीसाठी बोलवता कसं तुम्ही? आणि मग फडणवीसांची इकोसिस्टीम कोणती? प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, त्यांचे जे जवळचे त्यांचे त्यांची पालखी उचलणारे जे नेते आहेत ना सगळे, ते बोलायला लागले, अरे यांना चौकशीला कसं बोलवलं? आणि जर बाकी विरोधी पक्षाच्या म्हणजे आत्ता जे विरोधात आहेत त्यापैकी कोणाला चौकशीला बोलवलं आणि त्यांनी म्हटलं की कोणी म्हटलं समजा संजय राऊतांनी म्हटलं की हे राजकारण आहे याच्यामागे, तर तुम्ही कशाला घाबरता? तुम्ही जर निर्दोष असाल तर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ देत. आणि मग फडणवीसांना चौकशीला बोलवलं तेव्हा मात्र तुम्ही बोंबा का मारत होतात? शेवटी फडणवीसांना चौकशीसाठी न बोलवता त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या बंगल्यावर जाऊनच त्यांची चौकशी करण्यात आली. हे लक्षात घ्या तुम्ही. आणि त्यावेळी मला वाटतं वांद्र्याचे सायबर विभागाचेच अधिकारी तिथे होते. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं की यांची कॉन्ट्राडिक्शन, हे स्वतःवरती आलं की मात्र आमची आमच्या मागे पो लावून देत आहेत, चौकशी लावून देत आहेत. मग संजय पांडे यांच्यावरती सुद्धा आरोप करण्यात आला की संजय पांडे जेव्हा पोलीस आयुक्त होते आणि संजय पांडे त्यांची चौकशी जेव्हा फडणवीसांची झाली मग ती सूडबुद्धीने त्यांची चौकशी झाली तर ती सूडबुद्धीने असते. त्यानंतर तुमच्या लक्षात असेल की संजय पांडे यांच्या मागेच काही झक्कू लागवण्यात आल्या आणि मग त्यांना अटक करून तुरुंगात सुद्धा टाकण्यात आलं होतं संजय पांडेंना. त्यांचा गुन्हा मुख्य काय होता तर फडणवीसांची चौकशी झाली आणि मग फडणवीसांना तुरुंगात टाकण्याचा डाव होता वगैरे वगैरे आरोप करण्यात आले. हे आरोप कोणी केले असतील हे मी तुम्हाला सांग तुम्ही सहज त्याची कल्पना करू शकता. आता ही गोष्ट सांगितली. आता अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला जी मला आठवती आहे ती अशी की छगन भुजबळ, कसं राजकारण बदलतं बघा. छगन भुजबळ हे जेव्हा महाविकास आघाडीत होते, मंत्री होते, त्यावेळी छगन भुजबळ काय म्हणाले की चौकशीसाठी जेव्हा फड फडणवीसांना बोलले बोलवण्यात आलं आणि त्यांनी बोंबाबोंब सुरू केली फडणवीसांच्या लोकांनी, तेव्हा ते असं म्हणाले की अरे साध्या चौकशीला बोलवलं तर तुम्ही काय एवढं हे करता त्याचं, म्हणजे त्याचा बाऊ का करता तुम्ही, जा ना चौकशीला, असं छगन भुजबळ म्हणाले होते. तुम्ही कशाला त्याच्याबद्दल बोंबाबोंब करतात असं भुजबळ म्हणाले होते. आणि त्याच वेळी तुम्हाला सांगतो की हे छगन भुजबळ पुढे ओबीसींच्या प्रश्नावर फडणवीसांशी भांडले, वाद घातला आणि मग महायुतीमध्ये गेले, मग फडणवीसांची तारीफ करायला लागली, फडणवीसांची बाजू घ्यायला लागली. पण त्यांना हे आठवतं का की दोन हजार अठरा साली, दोन हजार सोळा साली भुजबळांना अटक झाली मार्चमध्ये मला वाटतं, आणि दोन वर्ष झाली त्यांना वैद्यकीय उपचार प्रॉपर मिळत नव्हते, त्यांच्या प्रकृती बिघडली होती, त्यांची बघवत नव्हतं त्यांच्याकडे. हे शरद पवारांना कळाल्यावरती त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना, त्या मुख्यमंत्री फडणवीस होते, पत्र लिहिलं की एक तर जामीन जामिनावरती सुटका होणं हा अधिकार असतो, जा अपवादानेच तुरुंगात ठेवलं जातं आणि शिवाय त्यांच्या प्रकृ योग्य उपचार होत नाहीत तर त्यांना योग्य उपचार करा, नाही तर जे काय होईल त्याची जबाबदारी सरकारची असेल, असं पत्र शरद पवारांनी लिहिलं होतं फडणवीसांना. त्याच छगन त्याच छगन भुजबळांना असं वाटलं की बारामतीत जाऊन शरद पवारांवरती वाटेल ते आरोप करावेत किंवा नाशिकमध्ये जाऊन म्हणजे शरद पवारांशी गद्दारी करून व त्यांच्यावरती आरोप करावेत आणि फडणवीसांची मात्र आपण तारीफ करावी. आता ही इकोसिस्टीम फडणवीसांच्या शब्दात कोणाची आहे? छगन भुजबळ त्यांच्या विरोधातली कारवाई सगळी संपली, आता काहीच नाही त्यांच्या विरुद्धात आता, कारण ते तुमच्या बाजूला गेलेले आहेत. अनिल देशमुख जर फडणवीसांच्या पक्षात गेले असते किंवा महायुतीत सामील झाले असते किंवा अजितदादांबरोबर गेले असते तर त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नसती, ही सगळी प्रकरणं बंद झाली असती. आणि बघा आता लगेच महाजन कसे, गिरीश महाजन या प्रकरणात लगेच चुरूचुरू बोलायला लागले बघा, अनिल देशमुखांच्या विरोधात बोलायला लागले. म्हणजे हे जे सगळं आहे ते मला तुम्हाला सांगायचं आहे की हे ही कुठली इकोसिस्टीम आहे की तुमच्यावरती आरोप केले की मात्र लगेच त्यांची चौकशी करायची, त्यांच्या मागे हात धुवून लागायचं. आणि फडणवीस जे म्हणतात की ठोकून काढा विरोधकांना, ही कुठली भाषा आहे? किंवा ते असं म्हणाले की दोन पक्ष फोडून मी आलो, गर्वाने म्हणाले. परवा तर ते म्हणाले की वीस आमदारांना आम्ही फोडले, असं पराक्रम गाजवल्याच्या थाटात ते म्हणाले. तर संजय राऊत म्हणाले की फडणवीसांना अटक करा, त्यांची चौकशी करा, असं फ संजय राऊत म्हणाले. संजय राऊतांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं, काय सिद्ध झालं? कुठले आरोप होते त्यांच्यावर? आणि कुठलाही पुरावा नसताना, काहीही सिद्ध झाले नसताना दिशाच्या आईवडिलांनी सांगितलं की आम्हाला काही म्हणायचं नाही, पण त्यांच्यावरती दबाव टाकण्यात आला. आणि नितेश राणे म्हणतात की फडणवीसांचं काय चुकलं? जे देशमुखांना, अनिल देशमुखांनी सांगितलं असेल की ॲफिडेव्हिट द्या की आणि सत्य परिस्थिती सांगा दिशाबद्दलची. नितेश राणे म्हणतायत की दिशाला ज्या पार्टीमध्ये ते ह्या प्रकार झाला, ढकलून दिलं तिला, तिचा काय खून झाला म्हणे, आणि त्या पार्टीमध्ये आदित्य ठाकरे होते, हे सगळं पुन्हा नितेश राणे यांनी बोलून घेतलं.
केवळ काहीही पुरावा नसताना ताबडतोब एस आय टी नेमायची आणि विरोधकांवरती दबाव आणायचा, दडपण आणायचं. आता अनिल देशमुखांवरती सुद्धा पुन्हा एकदा दडपण आणण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आता हे जे काही गोष्टी आहेत या अतिशय गंभीर आहे मित्रांनो. आज फडणवीस जे म्हणतायत की माझ्या वाटेला कोणी गेलं तर मी त्याला सोडत नाही, मी कोणाचा नाद करत नाही, माझ्या नादाला लागलं तर सोडत नाही, कशाच्या बळावरती तुम्ही हे बोलताय? तुमच्याकडे तपास यंत्रणा आहे त्या बळावरती तुम्ही बोलताय ना. आणि ही जी काही दादागिरीची भाषा आहे, हे तुमच्याकडे गृह खातं आहे, तपास यंत्रणा आहे, त्या बळावरती तुम्ही बोलताय. तुम्हाला लोकांनी निवडून दिलेले आहे आणि तुम्हाला लोक या पदावरती बसवलं आहे ते लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. विरोधकांच्या मागे सूडबुद्धीने कारवाया करणं किंवा जेव्हा आवश्यक असेल तेव्हा आपल्या प्याद्यांच्या मार्फत आरोप करायला सांगायचे किंवा आपली बाजू त्यांना घ्यायला सांगायची किंवा लव जिहाद, जन आक्रोश असा प्रकरणामध्ये मोर्चे काढायला आपणच सांगायचं आणि आपण नामा निराळायचा. भाजपचा आज एक प्रवक्ता म्हणत होता एका चॅनलवरती की आमचा काय संबंध या प्रकरणामध्ये, हे बाबा या या कारवाई ईडीनेच केलेल्या आहेत, त्या सी बी आयने केलेल्या आहेत, ते आमचा काय संबंध आहे याशी. लोक इतके भाबडे राहिलेले नाही आहेत. आणि फडणवीसांनी ज्या पद्धतीचं राजकारण सुरू केलेलं आहे सुडाचं आणि द्वेषाचं, हे अतिशय डेंजरस आहे. महाराष्ट्राचं वातावरण बिघडवून टाकणारं हे आहे. त्या फडणवीस या सत्तेचा तुम्ही काय म्हणता, ज्या सत्तेचा गर्व करू नका. सत्तेच्या बळावर वाटेल ते आपण करू आणि लोक ऐकून घेतील असं नाही. ज्यांना हे मान्य नाही आहे, ज्यांना हे योग्य वाटत नाही आहे, ते याच्या संबंधी आवाज उठवतच राहतील आमच्यासारखे लोक. जर अनिल देशमुख किंवा श्याम मानव यांचे आरोपाची शहानिशा व्हायची असेल तर स्वतंत्र न्याय व्यव निवृत्त न्यायमूर्तींमार्फत याची चौकशी करा तुम्ही. तिथे अनिल देशमुखांना बोलवा, चौकशी आयोग नेमा आणि मग दूध का दूध पाणी का पाणी काय ते होते. पण फडणवीसांचा खरा चेहरा हळूहळू समोर येतोय लोकांनो, हे अतिशय वाईट आहे. त्याच पक्षाचे वाजपेयी, भाजपचे राम नाईक असतील, रा राम कापसे असतील, कितीतरी चांगले नेते होते आणि आहेत अजूनही.
कितीतरी नितीन गडकरी आहेत. यांच्यासारखे नेते भाजपचे अशा प्रकारचं राजकारण सूडबुद्धीचं, द्वेषाचं, दादागिरीचं हे करत नव्हते. आणि असं दादागिरीचं राजकारण कोणी केलं तर लोकांच्या बाजूने त्याच्याविरुद्ध आवाज आमच्यासारखे उठवतच राहतील, हे पक्कं लक्षात ठेवावं. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.